पैसे द्यायचं आणि गुंडगिरी करायची, एवढंच आमदाराचं काम आहे.
आणि हे आता खुशालच म्हणायला लागले की आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं.
सगळे म्हणते ते आमदार काय म्हणतंय, आम्ही पाणी आणलं.
नाही, आमदारने 15 वर्षात कोणाला मोठं होऊन दिलेलं नाही.
काय बोलताय?
हो, दाखवा की तुम्ही एखादा झेडपीच्या उभं राहिलेला नाही, ह्याचा सुद्धा होऊन दिलेला नाही.
किती शिक्षण संस्था आल्या, किती हॉस्पिटल उभे केले आमदारांनी, ह्यातली एकही गोष्ट घडलेली नाही आमदारांकडून.
शेतकरी कधीच समाधानी होऊ शकत नाही.
यांचं पाचशे आणि यांचं आयुष्यभर लातात खावा.
मग आमच्या आमदारांनी काय केलं आजपर्यंत हा प्रश्न आता आम्हाला पडलाय आणि चौथ्यांदा यांना का निवडून द्यायचं?
सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण मान खटावमध्ये फिरत आहे. मान खटावमध्ये या गावगाड्यातल्या जनतेच्या मनात नेमका कोणता आमदार आहे, लोकांचा कौल कुणाकडे आहे ते आपण बघणार आहे. आपल्यासोबत इथले ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय आता गावात?
गावात काय शेतीची कामं चालली आहेत लोकांची.
होय.
राजकीय धुमाळी आता सुरू झाली, आचारसंहिता कधी लागते.
बर, काय आता कसं आहे वातावरण निवडणुकीच्या अगोदर?
वातावरण आता चांगलं आहे, महाविकास आघाडीसाठी पोषक वातावरण आहे.
बर बर. काय इथल्या समस्या, आमदार कोण आहेत?
आमदार इथले man-khatav विधानसभेचे jaykumar gore आमदार आहेत.
बर.
समस्या शेती पाणी प्रश्न फार मोठा आहे इथं.
सुटलाय का? बर.
साधारण जे काटापूर, टेंभू बऱ्याच योजनेचा 13 गावचा पाणी संघर्ष फार मोठा आहे हा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
साधारण सातेवाडी पेडगावपासून कलेडोनपर्यंत, गारेवाडीपर्यंत पाण्यासाठी हा दुष्काळी भाग आहे.
हम्म.
साधारण जून जुलैपर्यंत टँकर प्रत्येक वर्षी चालू राहते.
हम्म.
फेब्रुवारीपासून प्रत्येक वर्षी पाण्याची भीषण टंचाईची जाणवते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर, बर. ओके. काय काय चाललंय?
कशाचं?
काय शेतीत काय आहे आता?
शेतीत काय आता घेवड्याची सगळी माणसांची बाजरी लागली.
होय. आहे का भाव शेतीला?
एवढा शेतकऱ्याचा काढला की मार्केटला तर 2000 रुपये क्विंटल आहे.
होय.
व्यापाऱ्यांनी सगळी चित्त मारली शेतकरी.
बर.
अवघड आहे परिस्थिती.
बर बर बर. आहे का शेतकरी समाधानी आहे का?
शेतकरी कधीच समाधानी होऊ शकत नाही.
बर.
मशानात जाईपर्यंत शेतकरी समाधानी होऊ शकत नाही.
का आता सरकारने एवढ्या
का होत नाही म्हणजे सगळे शेतकऱ्याला GST आहे, टॅक्सेस आहेत, शेतकऱ्यांसाठी काहीच नाही. शासन जर कसं होतंय, अनेक योजना नुसत्या कागदोपत्री राबवत आहे, प्रॅक्टिकली काहीच नाही.
काय बोलताय? हां. बर.
गण प्रश्न आहे शेतकऱ्यांसाठी आणि मजुरासाठी अवघड आहे.
काय वेदना काय तुमच्या?
वेदना म्हणजे आहेत की शेतकऱ्याचं पाणी प्रश्नच आहे महत्त्वाचा.
हम्म.
पण पाणी प्रश्न माझ्या माहितीप्रमाणे ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्याच वेळेला ह्या भागाला म्हणजे एनकुळ, कलशेवाडी आणि ह्या भागात कलडूनपासून जी गावं आहेत त्यांना पाणी भेटलेलं आहे आणि त्यावेळेला जमीन लेवल सर्वेसुद्धा त्याच काळामध्ये झालेला आहे. परंतु आता ही नंतर त्याच पिरियडमध्ये सरकार पडलं आणि हे आता खुशालच म्हणायला लागले की आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं, आम्ही पाणी आणलं, पाणी आणलं. त्यावेळेला जयंत पाटील जलसंपदा मंत्री होते, त्या काळामध्ये कार्यक्रमसुद्धा झाला, त्याचं उद्घाटनसुद्धा झालं. आणि त्या काळामध्ये माझ्या मते शरद पवार साहेब आणि त्यावेळेला अजितदादा बी होतं ह्या इकडं ह्या महाविकास आघाडी संगती, त्या काळामध्येच खरं पाणी आलेलं आहे आणि त्यावेळेलाच जमीन लेवल सर्वे ह्या भागचा साऱ्या झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, परंतु आता श्रेय सरकार ह्यांचं असल्यामुळे ही आता भेटल त्याचं बघायचं आणि म्हणायचं माझं मीच आणलं, मीच आणलं, ही अशी परिस्थिती आहे.
बर बर.
पाणी सोडून ह्या भागात आणखी काय प्रश्न आहेत?
नाही, तशा अनेक प्रश्न आहेत अजून, म्हणजे महिलांचा प्रश्न आहे बरेचसेच, पुन्हा विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत बऱ्यापैकी. म्हणजे इथं काय झालं आहे, पवारसाहेबांच्या माध्यमातून इथं विद्यालयाला त्यांनी त्या काळामध्ये गाव दत्तक घेतलं, एनकुळ गाव, त्या काळामध्ये बऱ्यापैकी म्हणजे विकास झाला. त्याच्यानंतर विकास हा प्रकारच झालेला नाही.
काय सांगाल आज आमदार jaykumar gore 3 वेळचे आमदार आहेत आणि चौथ्या वेळेला चौकार मारणार असं लोक म्हणतात.
चौकार मारायची शक्यता कमी आहे.
हां.
मला सांगा, जर 15 वर्ष त्यांची सत्ता होती, 15 वर्ष ते निवडून आलेत, MIDC कुठं आहे?
हम्म. हम्म.
माझ्यासारख्या युवकांना नोकरीसाठी कुठं जायचं, कुठं जायचं हा प्रश्न आता आम्ही त्यांना विचारला पाहिजे.
हम्म. हम्म.
15 वर्षात रोजगार आणणार होते, MIDC आणणार होते, MIDC कुठे गेली?
हम्म.
मेडिकल कॉलेजेस कुठे गेली?
हम्म.
माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या युवकाला वरचे शिक्षण घ्यायचं झालं तर साताराला जायचं, सातारावरनं पुण्याला जायचं, बारामतीला जायचं किंवा मुंबईला जायचं. आपल्या इथं येऊ शकत नाही का?
हम्म. हम्म.
ह्या गोष्टीवर आजपर्यंत आमदारांनी काय केलं? मग पाणी आलं म्हणतात, तर आत्ता जवळजवळ 103 गावात टँकर होते.
हम्म. बरोबर. हां.
जवळ मतदारसंघात 187 गावं असतील, 187 गावात 103 गावात टँकर.
हम्म.
मग यांनी पाणी आणलं, जलनायक लावून घ्यायची का जलनायक हे लावून घेतात?
हम्म. हम्म.
हा प्रश्न आम्ही त्यांना विचारतोय आता.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचबरोबर रोजगाराचे आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न तर पिकापासून सगळे प्रश्न आहेत. आता काय जणांना तर आम्हाला पिकाला पाण्यातच पिकं आहेत, त्यावर jaykumar gore काय प्रश्न उपस्थित केले किंवा विम्यासाठी काय प्रयत्न केले? काहीच केलं नाही.
दुष्काळी यादीत जाहीर झाला होता का तालुका?
नाही झालं. कुठं झालं जिस्कोऱ्याचं नाव झालं?
वाईसारखा तालुका जाहीर होता, माळशिरस होते.
वाईसारखा तालुका झाला, खटाव माळशिरस होतो पण खटाव मान होत नाही. का होत नाही? कारण ह्यांना मंत्रिपद पाहिजे होतं, ह्यांना मंत्रिपद पाहिजे होतं म्हणून खटाव का नाही जाहीर झाला?
या वर या, वर या, वर या.
तर ह्यांना मंत्रिपद पाहिजे होतं. शेवटची 6 महिने चालत वरनं सांगितलं असेल दुष्काळ जाहीर करत नाही तुम्हाला मंत्रिपद देतो ना, मंत्रिपद पण नाही आणि दुष्काळ पण नाही. यांची स्वतःचा खळगा भरायसाठी यांनी दुष्काळ स्वतःला जाहीर करून घेतला नाही.
हम्म, हम्म, बरोबर बरोबर.
मग दुष्काळ जर जाहीर झाला असता तर इथल्या लोकांना पाणी भेटलं असतं किंवा टँकरनं पाणी आलं असतं किंवा निधी भेटले असते किंवा शेतकऱ्यांसाठी योजना भेटली असते, शिक्षणासाठी तिथल्या फी माफी झाली असते.
पैसे भेटले.
पण असल्या काहीच गोष्टी झाल्या नाहीत. मग आमच्या आमदारांनी काय केलं आजपर्यंत हा प्रश्न आता आम्हाला पडलाय. आणि चौथ्यांदा यांना का निवडून द्यायचं हा त्यांनी सांगायचं का निवडून द्यायचं.
काय तुमचा विकास केला का?
नाही, आपला अजून तर काय विकास काय झालेलाच नाही तसं.
बर. काय सांगाल, कसं आहे, कसं होईल चित्र आता?
क्षेत्र परिवर्तन 100% आहे तर नाही का की आता आमच्याकडं सगळी म्हणते ती आमदार काय म्हणतंय आम्ही पाणी आणलं.
परिवर्तन होईल का? कसं काय?
कुठं आहे पाणी? आम्हाला इथं मी 2,35,000 रुपयाचं विकत चारा घेऊन गायसनी घातला आहे.
काय बोलतो? बरं.
हां, तुम्हाला माझ्याकडे बिलासकट आहे, कोणाकोणाला पैसे मी दिलेत, दूधवाल्याकडे किती पैसे घेतलेत आत्तापर्यंत. हे असं जर चाललं तर हे सगळं भीक मागायला लागलं शेतकऱ्याच्या इथल्या. पाणी आणलं तर कुठं आहे पाणी दाखवा की आम्हाला.
बर.
इथं आता हे पाणी आता पावसाळा म्हणून सोडा, उन्हाळ्यात तुम्ही या इकडं चॅनलला परत माहिती मी बोलवतो, तुम्ही येऊन फक्त चेक करा.
हां हां.
इथं प्यायला सुद्धा पाणी नसतं टँकरशिवाय.
काय बोलतो? बर.
माणसं इथनं गावातली माणसं मळ्यातनं पाणी आणतात, कुणाच्या फळाला असलं तर 2-2 कळशा 3-3 कळशा.
दुष्काळ जाहीर झाला नाही?
कशाला कुठं आहे, कुठं छावण्या नाही त्या.
बर.
काय मी जर नोकरी नसतो बाहेर, म्हणजे मी ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर मी नसतो ना तर माझं सगळं अख्खं इकायला लागलं असतं गया इकून, मग घरचं चाललं असतं सगळं.
गावातले किती जण बाहेर आहेत असे काम?
आमच्या गावात पर्याय नाही, काम बाहेर जाण्याशिवाय काय आमच्याकडे पर्याय नाही गावाला अख्ख्या.
बर.
एक ठराविक नोकरीला असते त्यांचं चांगलं आहे, पण आता सध्याच्या असं होतं आहे ड्रायव्हर पेक्षा आमच्या गावात जास्त आहे.
हां हां, ड्रायव्हर.
हां, 80% ड्रायव्हर आमच्या गावात, त्यामुळे चाललं आहे.
बर.
म्हणजे जे अहो काय दुष्काळ हे गावात काय बोंबलं भीक मागता का?
का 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 नेमकं बाहेर? बर
आणि कोण देतो इथं राजकारण, कोण देत नाही इथं काय.
बर.
हे 4 दिवस राजकारण येणार तवर आपलं सगळं नुसतं टेंबा होणार, कोण धाब्यावर येणार, कोण काय करणार, झालं.
आता येतील की पण मत मागायला?
येणार की मग तेव्हा पैसे देणार, 500 रुपये देणार आणि मतदान करा म्हणणार.
मग हां, तुम्ही घेणार का?
कशाला ह्यांचं 500 घ्या आणि ह्यांचं आयुष्यभर लातात खावा, त्यावेळेस द्यायचं नाही ना.
हां. बर.
मतदान बी द्या नको, द्या नको आणि पैसे बी नको.
हां. बर बर बर. कोणाचं नेतृत्व तुम्ही मान्य करता? तुम्ही युवक आहे.
Prabhakar Deshmukh साहेबांचंच नेतृत्व आम्ही सगळेजण मान्य करणार आहे, कारण त्याचं पाठीमागची कारणं पण अशी आहेत की मागच्या काही 15 वर्षामध्ये आम्ही बघितलं की आता हे आमचं गाव 5000 लोकसंख्येचं गाव आहे. आमच्या गावाला अजूनही 15 वर्ष जर आमदार ह्या ठिकाणी आहेत तर त्या गावाला पाणी अजूनही 8 ते 9 दिवसानंतर पाणी येतं. अजूनही काही तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अशी काही गावं आहेत की ज्या गावामध्ये पाणी 8 ते 10 दिवसांनी येतं. मग कसं तुम्ही म्हणताय जलनायक आहात म्हणून? जलनायक म्हणजे काय, ज्या गावाला पाण्याने समृद्ध असेल तिथं उद्योगधंदे येतात. आणि मागच्या 15 वर्षात आमदारांनी, आत्ताच्या असणाऱ्या आमदारांनी मागच्या 15 वर्षामध्ये ह्या तालुक्यामध्ये आमदारांचं काम फक्त पाणी यांना आहे का? रोजगार किती आले, किती शिक्षण संस्था आल्या, किती हॉस्पिटल उभे केले आमदारांनी, ह्यातली एकही गोष्ट घडलेली नाही आमदारांकडून.
त्यामुळे ह्यावेळेला आम्हाला आमदार काही करून कुठल्याही परिस्थितीमध्ये prabhakar Deshmukh साहेबांनाच आम्हाला आमदार करायचा आहे, कारण त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे. त्यांनी त्यांचं लोधवडे गाव जसं एक मॉडेल विलेज तयार केलं किंवा चंद्रकांत दळवींनी निड त्यांचं गाव एक मॉडेल विलेज तयार केलं. एक अधिकाऱ्याकडे एक दूरदृष्टी असते किंवा त्यांना काम करायची एक पद्धत माहीत असते आणि त्या पद्धतीने आम्हाला आत्ता कुठल्याही परिस्थितीमध्ये देशमुख साहेबांशिवाय आम्हाला दुसरा कोणता उमेदवार आमच्या नजरेसमोर दिसत नाही. मागच्या 5 वर्षापासून देशमुख साहेबांनी बऱ्याच तरुण मुलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, रोजगार मेळावे घेतलेले आहेत. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न पाणी तर आहेच, पण या तालुक्यातील मुलं जास्तीत जास्त रोजगार कशी करतील, त्यांना रोजगार कसा मिळेल, त्यांना चांगल्या ठिकाणी कॉलेजला ॲडमिशन कसं मिळेल, यासाठी देशमुख साहेबांनी आजपर्यंत भरपूर प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी वैयक्तिक लेवलला सोसायट्या स्वतःचे पॅनल टाकलेले आहेत, ग्रामपंचायत असो, नगरपंचायत असो, या सर्व लेवलला. त्यामुळे देशमुख साहेब डिझर्व करत आहेत की या निवडणुकीमध्ये उभं राहणं आणि जिंकून येणं.
खूप छान विश्लेषण केलं यांनी. काय सांगाल तुम्ही? तुम्ही बोला. हां, काय परिस्थिती आहे गावात तुमच्या?
गावात आमच्या परिस्थिती बऱ्यापैकी आहे, चांगली आहे परिस्थिती. जेव्हापासून आमदार jaykumar gore ह्या गावाला आलेत तेव्हापासून गेले 15 वर्ष 15-15 दिवसातनं पाणी येते गावाला प्यायला. इथं पंचवार्षिकला सांगून गेले, ग्रामपंचायत समोर सभा करून गेले, गाजवून गेले की तुम्हाला विहीर पाडून देतो, काय करून देतो, काय हे करून देतो, सांगून गेले, ते अजून इकडं आलेच नाहीत ह्या कुरोलीमध्ये. आणि पाणी तर 10-10 15-15 दिवसांनी येतं आहे. काय ह्या असल्या आमदाराला काय करायचं आहे हो? काय म्हटलं पाहिजे आमदाराला?
बरोबर.
आमदाराला पाणी मागाय गेलं की आमदार इकडं गेलं मागाय की ते म्हणतो तिकडं जा, त्यांना विचारा, आणि ते म्हणते भाजपला मतदान काय केलं तर तू पाणी तुम्हाला देतो. हे असल्या आमदाराचे ह्या खिळे आहे.
बर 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 बर. आता माणसं म्हणतात गुंडगिरी, दादागिरी.
गुंडगिरी तर दादागिरी तर आहेच की त्यांची.
बर.
गुंडगिरीतनंच हे सगळं उद्भवलं आहे ना. हे पैसे फेका, पैसे द्यायचं आणि गुंडगिरी करायची, एवढंच आमदाराचं काम आहे.
आता जे आमदार किंवा कोण सत्तेवर आहे त्यांनी दुसऱ्या फळीचे नेते तयार होऊन दिले नाही. ते सगळ्यात दुःखद म्हणजे आपण म्हणतो लोकशाही सुदृढ झाली पाहिजे वगैरे वगैरे, असं काय नाही, ह्यातनं काय दिसत नाही लोकशाहीचं, कारण दुसऱ्या फळीचा नेताच तयार नाही. फार तर सरपंच, नगरसेवक, नगर इथपर्यंतच आहे, त्याच्या पुढच्याला ते होणं देत नाहीत मोठे. मग कशी काय लोकशाही सुदृढ होणार, काय होणार?
आपल्या तालुक्यात आपल्या
हां, अहो हीच की जिल्हा ही परिस्थिती तालुक्यातली सांगतो तुम्हाला की मोठा नेता कोण होऊन दिलेला नाही. आमदार 15 वर्षात कोणाला मोठं होऊन दिलेलं नाही.
काय बोलताय?
हो, दाखवा की तुम्ही एखादा झेडपीच्या उभं राहिलेला नाही, ह्याला सुद्धा होऊन दिलेला नाही. सगळ्याला खाली बसवायचं, सत्ता आपली राहण्यासाठी सगळे म्हणजे आपल्या हाताखालची, पैसे फेको मत देव, मी धोरण असं आहे. त्यामुळं कार्यकर्ते सुद्धा चांगला कार्यकर्ता आहे ना त्याला घ्यायचा नाही जवळ. जे कार्यकर्ता जे पैशावर चालतो का नाही, पैसे फिरून वाटतो, मतं मिळतो, ते जवळ करायचे. त्यामुळे चांगले कार्यकर्ते वरती गेले नाहीत. झेडपीला सुद्धा उभं राहायचा लायकीचा आत्ता त्यांच्याकडनं कोण नाही. बघा तुम्ही यादी काढून दाखवा आम्हाला की झेडपीसाठी सुद्धा उमेदवार नाही ते.
पैसेवाले उभे करणार पुन्हा. म्हणजे लोकशाहीमध्ये काय माहिती आहे, नेतृत्व कसं पाहिजे की सगळ्याला घेऊन चालणारं, लोकांचा विकास करणारं, असं विकासाचं नेतृत्व पाहिजे. ते तयार होऊन दिलं जात नाहीत या तालुक्यामध्ये. केवळ पैशाच्या बाजारावरनं मतं विकत घ्यायची. पण आता हे संपलंय काळ, लोक कंटाळीत, 15 वर्ष झाली. हे आता ते मगाशी तुम्हाला मिसाळी सांगितलं, 15 दिवस नाही, मागं उन्हाळ्यात 25 दिवस 30 दिवस पाणी येत नव्हतं. आता पाऊस पडला एवढा, ओढा वाहतोय, नदी वाहते, तरी 10 दिवस. एकदा आमदार त्याच्याबद्दल एकदा आले होते गावात, त्यांनी हुकूम सोडला. मग आमदार मॅडमनी लगेच शेतकऱ्याची कनेक्शन तोडली, म्हणले लाईन ती पाईपलाईनच चालू नाही, तिथली कनेक्शन तोडली. मग लक्षात त्यांच्या आलं की बाबा हे अजून पाईपलाईनच दुरुस्त केलेलं नाही आणि कनेक्शन तोडली, ती पुन्हा जोडली, ती पाईपलाईन काही दुरुस्त केली नाही, काय नाही. त्यामुळे जी 2 कोटीची पाईपलाईन आहे ना ती बंदच आहे. आणि मग इथं आता हा या उपलब्ध पाणी भरपूर आहे, पण यंत्रणा सरकारी कुचकामी आहे, कारण ते अवसान घेतले नोकर वर्गाने सुद्धा की काय इथं कोण कायच काय काय करत नाही, ॲक्शन नाही, लक्षच नाही आमदारांचं. त्यांचं जर लक्ष असतं तर हे सुरळीत पाणी पुरवठा 15 वर्षात कोणाची जबाबदारी आहे मला सांगा, जबाबदारी कोणाची आहे? आज 15 वर्ष झाल्यानंतर या कुरोली गावात कोणाला सरपंचाला दोष द्यायचा का गावातल्या पुढाऱ्याला द्यायचा? अहो तुम्ही यंत्रणा, तुम्ही आमदार आहे, तुम्ही सगळे हलवाय पाहिजे होतं वरनं, काही केलेलं नाही. त्यामुळं गावाला मोठा घाण प्रश्न पाण्याचा आहे. शेतकऱ्याला तुम्हाला दुखणं माहीत आहे, आता अतिवृष्टी किंवा दुष्काळ ह्या दोन्ही फेऱ्यात हा तालुका अडकतो. जास्त तरी पाऊस पडतो, कमी तरी पाऊस पडतो. आता केवढा प्रॉब्लेम झाला, जास्त पाऊस पडला, पिकं गेली. आमदारांचं काय लक्ष आहे? किती वेळा आमदार आले इथं फिरायला? अहो बघायला एकदाच आले होते ते, त्यांचं काय चाललं तर हनुमान ह्याच्या राम मंदिरात बसले होते, तेव्हा म्हणले पाणी तुम्हाला सोय लगेच चालू करायचं, ते पहिली स्कीम आम्ही दुरुस्त करतो. काही केलं नाही, हुकूम सोडला, कनेक्शन तोडली, पुन्हा जोडली, पण पाईपलाईन काय दुरुस्त झाली नाही. गावाला आत्तासुद्धा पाणी 24 तास पुरेल एवढे पाणी उपलब्ध असताना 10-10 दिवस, काय काय ठिकाणी 15, आत्ता उन्हाळ्यात ठीक आहे, दुष्काळात माल नाही तर माणसं मानतात, पण आत्ता सध्या 10-10 दिवस पाणी येत नाही. ह्याला कोण जबाबदार आहे?
आता इथली मेंढरं कुठं जाते ती?
मेंढरा आता कसं असतं माहिती आहे का, उन्हाळा झाला का नाही, उन्हाळ्यात तिकडं आता जवळ तुम्हाला सांगायचं करू आमच्या गावची परिस्थिती ना मेंढरं संपत आले ते, कारण पाण्याची सोयच नाही. कालनं पान कॅनल आहे आमच्या खालनं गेला आहे, म्हणजे कसं खोलनं त्याच्या एरियाला भिजवायला आपलं परवानगी नाही, त्यामुळं त्याचा काय लाभ होत नाही. आणि हा नेरचा तलाव आहे का नाही, त्याचं काय झाले प्रॉब्लेम ह्या वर्षी, ती त्यांना पाणी न्यायचं होतं ना त्यांच्या तालुक्यात न्यायचं होतं, त्यामुळे त्याने काय केलं, आमचं पाणीच कॅनलचं सोडलं नाही. नेर कॅनलमध्ये पाणी असतं ना, नेर कॅनलचं पाटानं पाणी, इंग्रजाच्या 150 वर्षापूर्वीचा हा कॅनल आहे की नाही, त्याला पाणी सोडलं नाही आणि ते पाणी त्यांनी माण तालुक्यात नेलं. ते बी त्यांचं धरण कुठलं आहे त्यांचं, ते गावाजवळचं धरण बिदालजवळच आंधळीत नेऊन भरलं, बोटिंग केलं, ते काय सोडलं नव्हतं उन्हाळ्यात. आता मला वाटतं नंतर पावसाळा सुरू झाल्यावर सोडलं, म्हणजे काय ज्यावेळा गरज होती शेतकऱ्याला तेव्हा सोडलं नाही, अशी तिकडची कथा आहे. आमचा तर दुर्दैव आहे की आम्हाला नदीला सोडून दिलं नाही आणि कॅनलमधने सोडलं नाही. पाणी भरलेलं असताना ते म्हणले तुमचा हक्क नाही, पाऊस पडला नव्हता, पुराचं पाणी नाही, हे हे आम्ही आणले कुठनं जे काढ, आणि गाव तर आमचं जे काटापूरच्या अंडर आहे. ते म्हणते उरमडीला कॅनल गेलाय, पण म्हणजे उरमडी खाली आम्ही नाही, कुरोली जे कठापूर खाली आहे. मग प्रॉब्लेम काय झाला, जे काटापूरचं पाणी आमचं त्यांनी पळवलं तिकडं मान तालुक्यात. म्हणजे काय आमचं ना घर का घाट का अशी विचित्र अवस्था आहे. ह्या 15 वर्ष अतिशय बेकार गेले, ते पुढची तरी जाऊ नाहीत. हे आम्ही म्हणतो आम्ही नाही, या जनतेनं आता काळजी घेतली पाहिजे आणि बरोबर काय करायचं ते योग्य निर्णय घेऊन केलं पाहिजे. हां, असं माझं मत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.